मी अंधेरी पूर्व हा विधानसभेमधून येतोय. मुंबईत सर्वात मोठी पोलीस वसाहत हा माझ्या विधानसभेत आहे आणि तिकडची परिस्थिती अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे. बिल्डिंगा पडायला आलेत आणि जवळजवळ दहा हजार तरुण तरुणींनी प्रशिक्षणासाठी हा पोलीस वसाहत येत आहेत. त्यांना अजिबात सोय सुविधा नाही अध्यक्ष महोदय, शौचालय नाही, लोक रस्त्यावर झोपतायत. जे बाहेरून तरुण तरुणी येतात ते रस्त्यावर झोपतायत. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की त्यांना निधी उपलब्ध करून द्यावी आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण एक पाहणी करावी. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा दोन पोलीस स्टेशन आहे, एम I D C आणि अंधेरी पूर्व. दोघे पोलीस स्टेशनची परिस्थिती फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस स्टेशन रिपेअरिंग करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावी. पोलीस चोवीस तास रस्त्यावर काम करत असताना त्यांना ऑफिसला बसायला जागा नाही अध्यक्ष महोदय.